डिसेंबर 2024 पासून राज्याच्या राजकारणात चर्चेत असणारे आमदार म्हणजे बीड जिल्ह्यातील आष्टीचे सुरेश धस. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर धसांनी रान पेटवलं होतं. त्यांनी आक्रमकपणे माजी मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडवर आरोप केले. या प्रकरणी कराड तुरुंगात असून मुंडेंना आपलं मंत्रीपद गमवावं लागलं. आता सुरेश धस हे पुन्हा एकदा चर्चेत आले, पण यावेळी ते कुणावर आरोप करून नाही तर स्वतःच्या मुलाच्या पराक्रमामुळे. आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या गाडीने एका दुचाकी स्वाराला धडक दिली आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावर हा अपघात झाला, ज्यामध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला असून या प्रकरणी आमदार धसांचा मुलगा सागर याच्या विरोधात सुपा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण हा अपघात झाला कसा, अपघातावेळी गाडी कोण चालवत होतं आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला असं म्हणण्यात का येतंय, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. 7 जुलै रोजी आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस आणि त्याचा मित्र सचिन कोकणे हे दोघं आष्टीहून पुण्याकडे जाण्यासाठी निघाले होते. जवळपास रात्री 10 वाजेदरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याची हद्द सोडून अहिल्यानगरच्या हद्दीत प्रवेश केला. तिथून पुढे ते पारनेर तालुक्यात शिरले. दरम्यान रात्री 10 वाजेच्या सुमारास ते अहिल्यानगरवरून वेगाने पुण्याकडे जात होते. त्याच दरम्यान जातेगाव फाट्यावरून nitin shelke वय वर्ष 34 राहणार पालवे खुर्द तालुका पारनेर हे नगर पुणे हायवे क्रॉस करत होते. त्यांच्याकडे हिरोची MH 16 DJ 3765 ही दुचाकी होती. दरम्यान त्याचवेळी सागर धस यांची MG Gloster MH 23 BG 2929 ही चार चाकी गाडी वेगाने आली आणि तिने उजव्या बाजूने शेळके यांच्या दुचाकीला धडक दिली, ज्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. या ठिकाणी नोंद करण्यात येते की त्यावेळी ड्रायव्हिंग सीटवर सागर धस बसलेला होता, म्हणजे तोच गाडी चालवत असल्याचं समोर येत आहे. आता पुन्हा मूळ विषयाकडे येऊ तर अपघाताच्या काही अंतरावर जोशी वडापावचं एक हॉटेल होतं. तिथे nitin shelke यांचा चुलत भाऊ स्वप्नील शेळके हे उभे होते. त्यांनी आपल्या काही मित्रांसोबत तात्काळ अपघातस्थळी धाव घेतली. त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या nitin shelke यांना रस्त्यावरून बाजूला घेतलं. नितीन यांची परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्यांना दुचाकीवरून रुग्णालयात दाखल करणं शक्य नव्हतं. त्यामुळे स्वप्नील शेळके यांनी आपला भाऊ अमोल शेळके याला अपघाताची माहिती देऊन ताबडतोब चारचाकी घेऊन अपघातस्थळी बोलावून घेतलं. त्यानंतर nitin shelke यांना स्थानिक निरामय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. तिथे डॉक्टरांनी nitin shelke यांना तपासून मृत घोषित केलं. तसंच त्यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पारनेर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दुसऱ्या बाजूला स्वप्नील शेळके यांनी अपघाताची माहिती सुपा पोलिसांना कळवली होती. पोलीस निरीक्षक दंडवते हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघाताप्रकरणी सुपा पोलीस स्थानकात अपघाती मृत्यूची नोंद केली आणि सुरेश धसांचा मुलगा सागर धसची चार चाकी गाडी जप्त केली. तसंच सागर धस आणि त्याचा मित्र सचिन कोकणे यांची वैद्यकीय तपासणी सुद्धा केली. तपासणीत त्यांनी मद्यप्राशन केलं नसल्याचं समोर आलंय. शिवाय तसंच त्यांच्या रक्ताचे नमुने सुद्धा घेण्यात आले असून त्याची तपासणी करण्यासाठी नाशिकला पाठवण्यात आलंय. त्याचा रिपोर्ट अद्यापही समोर आलेला नाहीये.
तर सकाळी 11 वाजेच्या सुमारास मृत nitin shelkeंवर पालवे खुर्द या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार सुपा पोलिसांनी nitin shelke यांच्या मृत्यूची अपघाती नोंद केली होती. पण त्यानंतर त्यांचा चुलत भाऊ स्वप्नील शेळके यांनी सुपा पोलिसात सागर सुरेश धस यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्यामुळे सागर धसांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तर त्यांच्या अडचणींमुळे आमदार सुरेश धसांना सुद्धा अडचणीचा सामना करावा लागू शकतोय. समाज माध्यमांवर सुरू असणाऱ्या प्रतिक्रियेनुसार हे अपघाताचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्याला कारण म्हणजे मंगळवार दुपारपर्यंत या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता. त्यामुळे समाज माध्यमातून लोक प्रश्न उपस्थित करताय की हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय माध्यमांवर सुद्धा या संबंधीची बातमी दुपारनंतर दाखवण्यात आली. त्यामुळे पडद्यामागे काहीतरी घडतंय का हे पाहणं महत्वाचं आहे. तर आमदार धसांनी अद्यापही या प्रकरणावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आता ते काय प्रतिक्रिया देतात, तसंच सागर धसाच्या वैद्यकीय अहवालात काय समोर येतं हे आम्ही तुम्हाला कळवतच राहू. तोपर्यंत तुम्हाला यावर काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.